KrishnaSneh Kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिरव्या मसाल्यातील गवारीची भाजी. ही भाजी अगदी झटपट बनवून तयार होते. सकाळच्या गडबडीत तुम्ही डब्यासाठी अशा प्रकारची भाजी बनवू शकता. चला तर मग रेसिपी पाहूया. गवारीची भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढई तापत ठेवून त्यामध्ये दीड चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती त्यामध्ये जिरी मोहरी घालून घ्यायची आहे. चिमूटभर हिंग घालायचा आहे. मी पाच हिरव्या मिरच्या आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मिक्सरला दळून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेऊया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहे. सर्व गोष्टी तेलावरती व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहेत. लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट आपली व्यवस्थित परतलेली आहे. त्यानंतर मी पाव किलो गवार साफ करून तिला निसून व्यवस्थित धुवून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. भाजीमध्ये चवीनुसार एक छोटा चमचा मी मीठ घालून घेतलेलं आहे. मिठाला भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गवारीच्या भाजीला तेलावरती दोन मिनिटं परतवून घ्यायचं आहे. दोन मिनिटं गवार परतली की यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करून मीडियम आचेवरती झाकण ठेवून चार ते पाच मिनिटं गवारीला शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आहे आणि यामध्ये तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. मी जाडसर दळलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याच्या कुटाला देखील भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा यावर झाकण ठेवून मंद आचेवरती दोन ते तीन मिनिटं भाजीला वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर पुन्हा झाकण काढायचं आहे. भाजीला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. पाच ते सात मिनिटांमध्ये झटपट ही भाजी बनवून तयार होते आणि हिरव्या मसाल्यातील गवारीची भाजी चवीलाही खूप छान लागते. अशा प्रकारची हिरव्या मसाल्यातील गवारीची भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.